फ्रेंड, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे फॅमिली पिकनिकसोबत माथेरानला. फॅमिलीसोबत गेल्या वर्षी पण गेलो होतो. आमचा कार्टून इथे चालतोय. सोन, हाय कर, हाय कर. कुठे चालला तू? डुबुक डुबुक करत चालला ना? हा, 2 दिवस झाले डुबुक डुबुक करायला जायचं आहे, डुबुक करायला जायचं असं बोलतोय, त्याला घेऊन जातोय. दीपाली पाठी चालते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कशाला आले गाडी? पळायला आले? पळते ना गाडी? तू कुठे चाललाय? डुबुकडू करायला चाललाय? तुला करायचं डुबुडू? हो, इकडे बघ, इकडे, इकडे. बघ किती उंच आलो ना आपण. बघ कुठे आलो.
ट्रेन ना? हा, जायचं ना आपल्याला? गेली. नाही काढत पिल्ल्या. ये वरती तू. थांब थांब हा. आता पो वा, चल, हात पाय मार, मार हात पाय, चल. व्हिडिओ. हात पण, हात पण मार, हात पण मार, हात मार. हा. डोकं वर मान कर, डोकं वरती कर, डोकं वर कर. हा, असं असं. हा. ए, पाणी प्यायचं नाही. Drone camera, drone camera. कुठे जायचं? धडपडतोस कसा? कोण अनिल? कोण अनिल? अनिल कोण? मी आणू? इथेच उभा राहा. इथं कर, इथं कर, इथं कर. कर. हा, मग कर. कर.
बाहेर नाही टाकायचा. ए, बस झालं बोललो ना आता. अरे हाय रे. आण सुनीता आधी एक एक एक. मारू पाणी. किती मस्ती तुला. आता कुठे जायचं सोनू? आता कुठे जायचं? आईस्क्रीम खायला जायचं? एवढ्या थंडीतून, एवढ्या थंडीतून आईस्क्रीम खाणार तू? खाशील बाबा, तुझा भरोसा नाही. तू आता आंघोळीला जात होतास ना?
बाबूने.
तर आपण मंकी बघितले ना, मंकीचं पिल्लू पण बघितलं ना? कसं होतं मंकीचं पिल्लू, कसं करत होतं, काय खात होतं? थंड पित होतं ना? कुठे चालला तू? ए टकल्या, कुठे चालला? कोण नाही ना? सुनू, मंकी येतात तिकडे ना? मंकी येतात ना? ओ हो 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 हो, उचलून घेऊ? कुठे बसू? बसू इथे? नीट आहे कर, नीट आहे कर. तुम्हाला बोलो बोलो. मंकी बघ, मंकी आवाज करतात ना. काय करू, इथे पकडू? तू पण पकड हा, मी पडशील. मम्माला बोलो, पण मम्माला बोलो. काय करू? कॅमेरा, कॅमेरा पकडलाय ना मम्मानी? करतो ना. हे काय, हळूहळू करूया ना. इकडे बघ, हाय, टाटा कर. कुठं आलाय तू? माथेरानला आला ना? मुद्दाम मुद्दाम नाटकी आहेस आला तू ना? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कॅमेराकडे बघ. हाय कर, हाय कर. असं हाताने कर, हाताने. हाय. हळू, पुढे बघ, पुढे बघ. बस बस, खाली बस. अरे खाली बस. हा ये तिकडून लवकर. येडा, बस लवकर. पुढे बघ आणि चाल. बघ बघ, बस खाली. हा जा लवकर.
नाही बसायचं मग उचलूनच घेतलं ना तुला, इथं उचलून घ्यायचं.